नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती ह्या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघ्याची भुमिका. एका तरुणाने, माथेफिरू तरुणाने भर रस्त्यात भोवतालच्या गर्दीची तमा न बाळगता त्याच्या प्रेयसीची निर्घृण हत्या केली. त्यावेळी भोवताल फक्त बघाच्या भूमिकेत होता. मानवी संवेदनशीलतेवर विचार करायला लावणारा प्रश्न निर्माण झाला तो माणसाच्या ह्या बघ्याच्या भूमिकेतून. आपण एक भूमिका करत आहोत आणि ती बघ्याची. तसे आपण नेहमी बघ्याच्या भूमिकेतच असतो. कुठे काही घडलं तर लक्ष जातच, तिकडे पाय वळतातच पाहून घेण्यासाठी. त्यातल्या त्यात रस्त्यावरच्या घटना तर कुणी पाहिल्याशिवाय पुढे जातच नाही. पण याला काही आपण बघ्याची भुमिका म्हणत नाही. ज्या ठिकाणी मदतीला धावून जाण्याची गरज आहे, कोणाचा जीव वाचवण्याची गरज आहे, त्या ठिकाणी आपण नुसते बघत उभे राहणे ही बघ्याची भुमिका आहे. एखाद्या मुलीची छेड खाल्ली काढली जाते, कधी जीवघेणा हल्ला होतो, तेव्हा त्यात मध्ये पडणं आवश्यक असतं. पण अशा ठिकाणी कोणी मध्ये पडत नाही. पडलाच कोणी मध्ये तर त्याला जीव गमवावा लागतो, असे आपण पाहतो. कोणाचे वैयक्तिक वैमनस्य असतात तर मध्ये पडताना, मदतीला जाताना माणसं विचार करतात. एकटा दुकटा माणूस अशा ठिकाणी धावून जाण्याची शक्यता नसते. बरेच वेळा असा हल्ला करणाऱ्या व्यक्तीच्या हातात शस्त्र असतं, तो खूप आवेशात असतो. प्रत्येकाला आपल्या जीवाची काळजी असते. बघ्यांची गर्दी होते तरी लोक नियस निष्क्रिय राहतात. उलट आपल्या मोबाईलमध्ये समोरच्या घटनेचं चित्रीकरण करत असतात. हे संवेदनशीलतेला धरून नाही, पण खरंच माणसं संवेदना हरवून बसलेले असतात का? त्यांना चालू घटना विचलित करत नाही आपण असं खात्रीशीर म्हणू शकतो? गर्दीला संवेदना नक्कीच असते. ती फक्त बघ्याची भुमिका नसते. कुणीतरी पोलिसांना फोन लावतो. गर्दी सं गर्दी संधी शोधत असते त्या व्यक्तीला पकडण्याची. गर्दीचा दबाव पडत असतो त्या व्यक्तीवर. पण अनेक वेळा असं होतं की गर्दीचं काही चालत नाही. <clears throat> उरते ती बघ्याची भुमिका. ही खरं तर शोकांतिका आहे. शोकांतिका म्हणण्याचं आणखी एक कारण म्हणजे आपली न्यायिक यंत्रणा. यंत्रणा चुकीच्या नसतात, पण माणसाला त्यात अडकायचं नसतं. म्हणून आज स्त्रियांना निर्भीडपणे फिरता येत नाही. स्त्रियांसाठी आता खूप कायदे आहेत, पण पुरुषांवर त्याचा परिणाम झालेला दिसत नाही. मग एखाद्या कायद्याच्या यंत्रणेला असंवेदनशील म्हणता येईल का? एखाद्या व्यक्तीने स्त्रीवर बलात्कार करून तिला मारून टाकलं तर त्या मृत स्त्रीला न्याय मिळण्याची लोक वाट बघत असतात. तिला न्याय मिळण्याची गोष्ट दूर असते, पण ती घटना ताजी असताना असेच गुन्हे घडत असतात. त्यांची मालिकाच चालू असते. कुठल्या कुठल्या मृत महिलेला न्याय मिळण्याची वाट बघत बसणार? हा न्याय लांबत राहणे ही सुद्धा बघ्याचीच भुमिका आहे. आतापर्यंत पुराव्याअभावी कितीकांना न्याय मिळाला नाही. म्हणजे न्याय देणाऱ्यालाही बघण्याच्या बघ्याच्या भूमिकेत बघावं लागणं हे कुठल्या संवेदनेचं लक्षण आहे? अत्याचार झालेली व्यक्ती आपलं सर्वस्व गमावून बसलेली असताना, न्यायालयातून न्याय मिळण्याची अपेक्षा असताना फक्त आपणच भ बघ्याच्या भूमिकेत असतो का? समाजात वावरताना माणसं अनेक मुखवटे घालतात, शूरपणाचे, सभ्यपणाचे, खरेपणाचे. पण बघ्याच्या भूमिकेत असताना ते कुठलाही मुखवटा घालत नाहीत. ते खरेखुरे बघे असतात. संवेदनेची दारं बंद करून डोळे उघडे ठेवून बघणारे. त्यांच्यात खरेपणा असतो. त्यांचं रक्त सळसळतं, काळजात वेदना होतात, तरी ते निष्क्रिय असतात. ती त्यांची अपरिहार्यता असते. याला जबाबदार कोण? हा प्रश्न तितकाच गंभीर आहे. समाजात असे नराधम आहेत, त्यांच्या विरु विकृत प्रवृ प्रवृत्तीला आळा बसेल, हा कसा बसेल आळा हे संशोधनाचा विषय आहे. नुसते बघ्याची भुमिका घेणाऱ्यांना नाव ठेवून चालणार नाही. गर्दी पांगते, तिची ओळख राहत नाही, पण समोर घटले घडलेल्या विकृत घटनेला ओळख असते. ती असंवेदनशीलतेतून झालेली असते. ती संपवणे गरजेचं आहे. बघणारे बघत राहणार, त्यांच्यात बदल होईल ही अपेक्षा नाही. खरी बघ्यांची भूमिका कोण घेतं?
तिला न्याय न देणारी यंत्रणा असं आपण म्हणू शकलो न शकत नसलो तर गर्दीलाही आपण म्हणू शकणार नाही बघ्याची भुमिका घेणारी म्हणून. अनेक कायदे स्त्रियांच्या बाजूने असतात. तिथे जिथे जिथे यंत्रणा असंवेदनशील असेल तिथे तिथे गर्दी फक्त ब बघ्याचीच भुमिका घेणार असं वाटत राहतं.